नमस्कार. आज आपण सर्वजण मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या. इयत्ता पहिलीचे पहिलीचे विद्यार्थी आता एक छोटंसं गाणं म्हणणार आहेत. सगळेजण टाळ्या वाजवा. महिना आला पावसाचा.
व्हिडिओ.
आवाज.
तिळगुळ लाडू खाण्याचा, तिळगुळ लाडू खाण्याचा, दाना मोठा हलव्याचा, दाना मोठा हलव्याचा, खिशात भरून ठेवायचा, खिशात भरून ठेवायचा.
टाळ्या. आता इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आपल्याला संक्रांतीची माहिती त्यांच्या भाषणातून सांगणार आहेत. श्रुतिका पाटील, इथे यायचं.
व्हिडिओ चालू कर बाळा.
थांबा, आदरणीय व्यासपीठ.
माझे नाव माझे नाव श्रुतिका.
थांब ना, अध्यक्ष महोदय म्हणायचं.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, आज आम्ही मकर संक्रांतीबद्दल माहिती सांगणार आहोत.
आवाज.
ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी आमची नम्र विनंती. माझे नाव सृजना रघुकुमार पाटील आहे.
आवाज.
मकर संक्रांती हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीला येतो.
तुम्ही पुढे उभे राहा.
हा सण सोमवारी आला आहे. हा सण थंडीच्या दिवसात येतो. धन्यवाद.
जरा मोठा आवाज करायचं काय व्हिडिओ करायचं नाही बघायचं
आवाज मोठा.
माझे नाव
काय.
आवाज.
मीरा माळी. मकर संक्रांती हा नवीन वर्षातील पहिला सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून याला मकर संक्रांत म्हणतात व सूर्याचे उत्तरायण सुरू होते. दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो, थंडी कमी होत जाते. धन्यवाद.
सगळ्या मुलांचा व्हिडिओ कर.
माझे नाव किमिया विजय ढेरे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण एकमेकांना तिळगुळ देतो आणि तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणतो. गोड बोलणे म्हणजे सर्वांशी चांगले बोलणे. मकर संक्रांतीला तीळ आणि गुळाला खूप महत्त्व आहे, कारण हे पदार्थ आपल्याला उष्णता देतात. धन्यवाद.
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे बघ.
आवाज मोठा.
माझे नाव जान्हवी सुरेश मोरे. फार वर्षापूर्वी संकटासूर नावाचा राक्षस होता. तो जनतेला खूप त्रास देत होता, म्हणून देवीने संक्रांतीचे रूप घेतले, राक्षसाला ठार मारले, लोकांना सुखी केले. धन्यवाद. माझे नाव दीप्ती संजीव नवर. मकर संक्रांतीला काळे कपडे घालतात, कारण काळे कपडे उष्णता शोषून घेतात कारण आणि शरीर उबदार ठेवतात. मकर संक्रांतीला पतंग उडवतात, कारण सूर्याचे किरणे अंगावर पडावी व आपल्याला ड जीवनसत्व मिळावे. धन्यवाद.
माझे नाव समर्थ गोविंद देसाई. मकर संक्रांती तीन दिवसाचा सण असतो. पहिल्या दिवशी भोगीचा सण असतो. त्या दिवशी घरोघरी बाजरीच्या भाकरी, खिचडी करतात आणि लोटक्याची पूजा करतात. गुळपोळी, तिळपोळी करतात. धन्यवाद.
माझे नाव सानवी योगेश जाधव आहे. मकर संक्रांती मकर संक्रांतीला पुण्य करा, अन्नदान, वस्त्रदान करावे आणि दान धर्म करावे. सुवासिनी महिला हळदी कुंकूला बोलवतात, वाण देतात, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.
हम्म, सगळे एक साथ म्हणा, सगळे जोरात एक साथ म्हणा.
जरा मोठा केलाय बाळांनो. हां.
तिळगुळ घ्या.
गोड गोड बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. Take sweet, talk sweet, be sweet, take sweet, talk sweet, be sweet. ಎಲ್ಲ ಬೆಲ್ಲ ತಗೋರಿ, ಎಲ್ಲ ಬೆಲ್ಲ ಹಾಗೇನು, ಎಲ್ಲ ಬೆಲ್ಲ ತಗೋರಿ, ಎಲ್ಲ ಬೆಲ್ಲ ಹಾಗೇನು.
छान, टाळ्या वाजवा. खूप छान. सर्व मुलींनी अगदी सोप्या आणि छान शब्दात आपल्याला संक्रांतीची माहिती सांगितली. त्यानंतर आता आपण इयत्ता पहिलीच्या मुलींचं आणि मुलांचे अजून एक गाणे पाहणार आहोत. संक्रांतीचा सण हा आला. आवाज मोठा.
संक्रांतीचा सण हा आला, संक्रांतीचा सण हा आला, तिळगुळ आपण देऊया, तिळगुळ आपण देऊया, गोड आपण बोलूया, गोड आपण बोलूया.
तिघ तिघ. आवाज मोठा.
मकर राशीत सूर्य आगमन, मकर राशीत सूर्य आगमन, तो दिवस मकर संक्रमण, तो दिवस मकर संक्रमण, पुण्य कामे करूया, पुण्य कामे करूया, तिळगुळ आपण देऊया, तिळगुळ आपण देऊया, गोड आपण बोलूया, गोड आपण बोलूया.
समय, आवाज मोठा. आवाज मोठा. समय.
चराचराला देई जीवन, चराचराला देई जीवन. सूर्यनारायणचे उत्तरायण, सूर्यनारायणचे उत्तरायण. पतंग उडवून स्वागत करूया, पतंग उडवून स्वागत करूया. तिळगुळ आपण देऊया, तिळगुळ आपण देऊया. गोड आपण बोलूया, गोड आपण बोलूया.
श्रुती हम्म पुढे काय?
नवीन कपडे घालू आपण, नवीन कपडे घालू आपण. नववर्षाचा पहिला आसन, नववर्षाचा पहिला आसन. आनंदाने भेटूया, आनंदाने भेटूया. तिळगुळ आपण देऊया, तिळगुळ आपण देऊया. गोड आपण बोलूया, गोड आपण बोलूया. पहिला दिवस हा भोगीचा, पहिला दिवस हा भोगीचा. बाजरी भाकरी आणि भाजीचा, बाजरी भाकरी आणि भाजीचा. सुगड आपण पूजूया, सुगड आपण पूजूया. तिळगुळ आपण देऊया, तिळगुळ आपण देऊया. गोड आपण बोलूया, गोड आपण बोलूया. दुसरा दिवस हा संक्रांतीचा, दुसरा दिवस हा संक्रांतीचा. गुळपोळी आणि तिळगुळाचा, गुळपोळी आणि तिळगुळाचा. याचे महत्त्व जाणूया, याचे महत्त्व जाणूया. तिळगुळ आपण देऊया, तिळगुळ आपण देऊया. गोड आपण बोलूया, गोड आपण बोलूया.
हळदी कुंकू.
हळदी कुंकूला बोलवी सुवासिनी, हळदी कुंकूला बोलवी सुवासिनी. ओटी भरुनी वाण देऊनी, ओटी भरुनी वाण देऊनी.
आदिशक्तीची पूजा करूया, आदिशक्तीची पूजा करूया, देऊया, तिळगुळ आपण देऊया, गोड आपण बोलूया, गोड आपण बोलूया.
संक्रांती.
संक्रांती सण साजरा करूया, संक्रांती सण साजरा करूया, तिळगुळ आपण देऊया, तिळगुळ आपण देऊया, गोड आपण बोलूया, गोड आपण बोलूया.
तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. Take sweet, toffee, be sweet. Take sweet, toffee, be sweet. ಯಲ್ಲ ಬೆಲ್ಲದ ಗೋಳಿ, ಎಲ್ಲ ಬೆಲ್ಲ ಆಮೇರುದು, ಎಲ್ಲ ಬೆಲ್ಲದ ಗೋಳಿ, ಎಲ್ಲ ಬೆಲ್ಲ ಆಮೇರುದು. धन्यवाद.
टाळ्या.
छान. गेले छान.
सुरू केलं. यानंतर आपण एक छोटासा खेळ खेळूया. मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नातून आपल्याला संक्रांतीची माहिती मिळणार आहे. सुरू करूया. मला सांगा, मकर संक्रांती हा सण मराठी महिन्याप्रमाणे कुठल्या महिन्यात येतो?
पाऊस.
छान. आणि इंग्रजी महिन्याप्रमाणे कुठल्या महिन्यात येतो?
जानेवारी.
छान. आता मला सांगा, मकर संक्रांती वेळी कुठल्या देवाची उपासना करतात?
सूर्यदेवाची.
आणि सूर्य कोणत्या राशीत प्रवेश करतो?
मकर राशीत प्रवेश करतो.
छान. आता मला सांगा, मकर संक्रांती वेळी आकाशामध्ये काय उडवतात?
पतंग.
आणि सूर्यदेवापासून आपल्याला काय काय मिळते?
उष्णता आणि प्रकाश.
छान. आता मला सांगा, आपण मकर संक्रांती हा सण किती दिवसांचा साजरा करतो?
तीन.
पहिला दिवस कुठला असतो?
भोगीचा.
दुसरा दिवस कोणता असतो?
मकर संक्रांती.
आणि तिसरा दिवस कुठला असतो?
संक्रांत.
छान. आता मला सांगा, नवीन वर्षाचा पहिला सण म्हणून तुम्ही सर्वजण कुठला नवीन संकल्प केलाय?
मोबाईल बघणार नाही.
छान.
चालू करूया.
दुसरीचे म्हणू
यानंतर इयत्ता दुसरीची मुले
हा सर, हो.
म्हणू दे दुसरीचे.
आपल्याला यानंतर इयत्ता दुसरीची मुले आपल्याला नवीन वर्षाच्या सणाबद्दल एक संदेश देणार आहेत.
मग चला उठा. तिथंच बसू देत मॅडम त्यांनी.
हा.
यानंतर इयत्ता दुसरीचे गाणे होईल आम्ही तीन माकडे.
तिथंच बसू दे तिथं.
पूज्य गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, आज आम्ही तुम्हाला
नवीन वर्षाचा
संदेश देणार आहोत. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी आमची नम्र विनंती.
हा, या तिघी या. हा.
ए काकी.
हा. एक, दोन, तीन.
आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, माकडा माकडा उ उ उ, माकडा माकडा उ उ उ, मज्जा माकडा माकडा उ उ उ,
मज्जा
करू उ उ उ, मज्जा करू उ.
हा.
गांधीजी म्हणतात, गांधीजी म्हणतात, गांधीजी म्हणतात, वाईट बोलू नका, वाईट बोलू नका, वाईट बोलू नका. आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, माकडा माकडा उ उ उ, माकडा माकडा उ उ उ, माकडा माकडा उ उ उ, मज्जा करू उ उ उ, मज्जा करू उ उ उ.
गांधीजी.
गांधीजी म्हणतात, गांधीजी म्हणतात, गांधीजी म्हणतात, वाईट ऐकू नका, वाईट ऐकू नका, वाईट ऐकू नका. आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, माकडा माकडा उ उ उ, माकडा माकडा उ उ उ, माकडा माकडा उ उ उ,
मज्जा
मज्जा करू उ उ उ, मज्जा करू उ उ उ.
गांधी.
गांधीजी म्हणतात, गांधीजी म्हणतात, गांधीजी म्हणतात, वाईट पाहू नका, वाईट पाहू नका, वाईट पाहू नका. आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, आम्ही तीन माकडे, माकडा माकडा उ उ उ, माकडा माकडा उ उ उ,
मज्जा
मज्जा करू उ उ उ.
हा,
मज्जा करू.
नवीन वर्षाचा.
आराध्या पुढे
धन्यवाद.
चला.
छान टाळ्या वाजवा. पॉज करा, पॉज करा. व्यासपीठ, आपले मुख्याध्यापक सर आणि इथे असलेले शिक्षक आणि तुम्ही सर्व विद्यार्थी, मी आज तुम्हाला संक्रांतीबद्दल अजून थोडी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी विनंती आहे. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीला आपण संक्रांत या देवीची पूजा करतो आणि या काळात सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि असं म्हणतात की उत्तरायण सुरू झाल्यानंतर कोणतेही शुभ कार्य आपण करू शकतो. म्हणूनच हा काळ एक पुण्य काळ म्हणून ओळखला जातो आणि या सणाला तसेच या पुण्य काळाला आपल्याकडे खूप महत्त्व आहे. हा सण सूर्याच्या स्थानानुसार येतो. मकर संक्रांत हा सण सूर्याच्या स्थानावरून येतो, परंतु आपण जे बाकीचे सण साजरे करतो ते त्याच्या चंद्राच्या स्थानावरून येतात. म्हणजेच सूर्य दर महिन्याला एका वेगवेगळ्या राशीत प्रवेश करत असतो आणि या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात तो मकर राशीत प्रवेश करतो आणि यावेळी जो सण येतो त्यालाच आपण काय म्हणतो? मकर संक्रांत असे म्हणतो. आणि ह्या सणाचे एक वैशिष्ट्य आहे की हा सण दरवर्षी एकाच दिवशी येतो, म्हणजे चौदा जानेवारीला येतो किंवा पंधरा जानेवारीला येतो. मकर संक्रांत हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. म्हणजे जसं की आपल्या कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात, पण तमिळनाडूमध्ये या सणाला काय म्हणतात? पोंगल असे म्हणतात. आसाममध्ये या सणाला बिहू असे म्हणतात, तर राजस्थान आणि गुजरातमध्ये या सणाला पतंगाचा सण असे म्हणतात. म्हणजे वेगवेगळ्या भागांमध्ये या सणाला वेगवेगळी नावे आहेत. आणि मुख्य म्हणजे ह्या सणावेळी पतंग उडवला जातो. आणि पतंग का उडवला जातो? कारण पतंग उडवण्यासाठी जेव्हा आपण बाहेर जाऊ तेव्हा सूर्याची किरणे आपल्या अंगावरती पडाव्यात, कारण थंडी असते ना या दिवसात, म्हणून सूर्याची किरणे आपल्या अंगावरती पडावीत व त्यापासून आपल्याला कुठलं जीवनसत्व मिळतं? ड जीवनसत्व मिळतं आणि जे की आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतं. म्हणूनच या संक्रांतीला कुठला सण म्हणतात? पतंगाचा सण असे म्हणतात. मकर संक्रांतीला कुंभमेळा भरवला जातो. सगळे लोक काय करतात? वेगवेगळ्या पवित्र ठिकाणी जातात, नद्या नद्यांमध्ये स्नान करतात आणि आपली जशी जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे थोडासा दानधर्म सुद्धा करतात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण साजरे केले जातात व त्या त्या सणानुसार त्या सणांमध्ये खाद्यपदार्थ सुद्धा केले जातात आणि ते खाल्ले सुद्धा जातात. त्यामुळे काय होतं? पौष्टिक पदार्थ आपल्या शरीराला मिळतात व आपलं शरीर कसं राहतं? निरोगी राहतं. त्याप्रमाणे मकर संक्रांती हा सण तीन दिवसांचा साजरा केलेला जातो. पहिला दिवस हा असतो भोगीचा.
न खाई भोगी तो सदा रोगी असं म्हटलं जातं. याचे कारण असे की आपला भारत देश कसा आहे? कृषीप्रधान देश आहे आणि या काळात शेती खूप बहरलेली असते. म्हणजे काय, शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिके अत्यंत जोमाने आलेली असतात व भोगी दिवशी इंद्रदेवाकडे धर्तीवरती अशीच उदंड पिके पिकत राहावी म्हणून प्रार्थना केली जाते. म्हणजे काय केलं जातं, भोगीच्या दिवशी काय असतं, भरपूर पिके आपल्या धर्तीवरती असतात आणि त्या पिकांचा म्हणजे कुठले कुठले पिके असणार आहेत त्यामध्ये भोगीची भाजी आपण ज्याला म्हणतो. भोगीची भाजीमध्ये काय काय असतं, वटाणा, शेंगा, कांद्याची पात, वांगी, वटाणा, पावटा अशी हे सर्व भाज्या पिकलेल्या असतात आणि या सर्व भाज्यांची मिळून एक मिश्र भाजी तयार केली जाते. आपण त्यालाच काय म्हणतो, भोगीची भाजी. आणि याबरोबर काय करतात, बाजरीच्या भाकरी. काय करतात, बाजरीच्या भाकरी. आणि घरोघरी त्याचबरोबर सुगडाची पूजा केली जाते. सुगड माहिती आहेत ना, सुगड, त्याची पूजा सुद्धा केली जाते. हा झाला आपला संक्रांतीचा पहिला दिवस. कुठला, भोगीचा दिवस. त्यानंतर दुसरा दिवस हा मकर संक्रांतीचा असतो. या दिवशी काय करतात, सर्वजण एकमेकांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे सांगतात. या संक्रांती दिवशीच आपण तीळ पोळी आणि गुळ पोळी करतो. सुवासिनी महिला एकमेकांना घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात आणि त्यांना एक छोटीशी भेटवस्तू देतात. त्यालाच आपण काय म्हणतो, त्या एकमेकींना वाण देतात असे म्हणतो. आणि तिसरा दिवस, तिसरा दिवस असतो किंक्रांतीचा. किंक्रांतीचा म्हणजे काय, तर या दिवशी कर असते, त्यामुळे कुठलंही शुभ काम करत नाही. या दिवशी शुभ काम हे वर्ज्य केलं जातं. असा तीन दिवसांचा हा मकर संक्रांतीचा सण सगळेजण अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतात. जसा की आज आपण इथे येऊन सर्वांनी हा सण अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा केला. आणि या सणाची माहिती सांगण्यासाठी मला इथे संधी दिल्याबद्दल आपले मुख्याध्यापक सर व सर्व शिक्षकांचे मी मनापासून आभार आणि धन्यवाद देते. शेवटी इतकं म्हणेन की कणभर तीळ मनभर प्रेम, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आणि स्नेहबंधन वाढवा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. धन्यवाद.